नमस्कार.
हा, नमस्कार, बोला.
हां, कुठून बोलताय?
मी सातारमध्ये बोलते.
सातारा.
सातारा संगमनगर एरियामध्ये मी राहते. आत्ता भाड्याने राहते मी.
हां.
हा, आणि प्रॉपर गाव इथं सातारमध्येच आहे, देशमुख नगर म्हणून.
बरं.
तिथं माझी स्वतःची जागा आहे, घर नाहीये.
हां.
पण जागा आहे स्वतःची.
नाही, बांधाल ना. हं, हं, हं.
आणि मग एकच मुलगा आहे मला. दोन मुलींचे लग्न झाले.
हां.
एक मुलगा आहे, तो मुलगा पुण्यात आहे, मॉलमध्ये टाटाच्या.
हं.
अकाउंटंट म्हणून काम करतो तिथं. 22,000 रुपये पगार आहे त्याला.
बरोबर.
1993 मधला मुलगा आहे.
हां, हां.
11/10, 11/8/1993
93. काय शिकलाय?
जन्मतारीख आहे त्याची. ग्रॅज्युएशन पूर्ण आहे त्याचं.
ओके. आणि आता पगार किती आहे त्याला?
22,000.
22,000. बरं, आता घरी कोण कोण असता?
हा. घरी त्याचे वडील नाही आहेत. त्याचे वडील 2001लाच गेलेत.
हं. मग आता किती लोकं घरी आहेत?
घरी तो आम्ही दोघंच मायलेक, दुसरं कोणी.
हां, आणि बहीण वगैरे?
बहिणींची लग्न झाली त्याच्या, मुली झाल्या.
किती बहिणी त्याला?
दोन आहेत त्या. एक बीडला आहे आणि एक पुण्यात आहे.
हां, हां. एकूण एकूण 3 मुलं तुम्हाला?
मला एकच, मला दोन मुली आणि एक मुलगा.
हां, 3 मुलं एकूण. ओके, ठीक आहे.
हा हा.
बरं, आता हा लहान सगळ्यात?
हा, नाही, हा मधला आहे. लहान मुलीचं बी लग्न झालं.
मधला. हो, होय का? हां, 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 हां.
हा.
बरं, नाही, बरं केलात, लवकर केलात लग्न ते बरं केलात. बरं, ठीक आहे.
हा, मग.
आता हे बघा, तुमचा मुलगा पुण्यामध्ये काम करतो आहे आणि त्याला तुम्ही आता भाड्याने राहताय आणि तुमचं स्वतःचं हे आहे, म्हणजे जागा घेतलेली आहे.
हा. हा.
फक्त घर हां.
हा, जागा आहे. जागा त्याचे वडील असतानाच घेतलेली.
होय काय? हां, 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 हां.
हा. हा.
हां, ती कुठे घेतली जागा?
देशमुख नगर आहे, हे तालुका जिल्हा साताराच आहे.
सातारा. हां, साताऱ्यामध्ये जागा घेतलेली आहे.
हा. हा, ते तुम्हाला ऐकून असेल, सातारा तालुक्यामध्ये मिलिटरी ऑफ म्हणून आहे.
ठीक आहे. नाही, असं असं आहे, असं आहे. जी पार्टी येणार ना, हां, जी पार्टी येणार ना, त्या पार्टीला सांगायचं काय ते. काय टेन्शन घेऊ नका, होणार त्याचं कसं काय नाही.
हा. हा.
जागा जागा महत्त्वाची आहे, कारण घर काय तुम्ही उभं करणार बरोबर, आणि तो एवढा चांगला कामाला जर आहे तर होणार व्यवस्थित, सगळं होणार.
हा. हा. हा.
हां, किती पगार आहे आता त्याला?
22,000 रुपये पगार आहे त्याला.
22 ना? हां, मग होणार सगळं, काय टेन्शन घेऊ नका.
हा. हा.
खूप अशा मुली आहेत, भरपूर मुली आहेत समजून घेणाऱ्या, प्रचंड मुली असतात.
आणि हा, सर्वसामान्य मुलगी पाहिजे आपल्याला, की जेणेकरून आपलं घर आणि त्यांनी दोघं नवरा बायको व्यवस्थित राहिले बास, बाकी काय आहे तेव्हा.
हं. हो. बरोबर. बरं, जात कुठली?
मराठा.
मराठा. बरं.
हा.
आणि पहिलं लग्न झालं होतं का नाही?
नाही नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही नाही.
काय टेन्शन नाही. आणि आता आता जागा जी घेतलात, कर्ज वगैरे काढलं आहे का?
आणि मुलगा निर्व्यसनी आहे. नाही नाही, तसलं काहीच नाही केलं.
नाही ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल.
कर्ज काय नाही, एक रुपयाचं कर्ज नाही, काय नाही, काय नाही.
बरं, बरोबर.
हा.
बरं, वडील काय करायचे मुलाचे?
मुलाचे वडील मजुरीच करायचे पहिलं.
हो.
आम्ही मजुरीच काम करायचो सगळं.
हो, हो.
हा, मजुरीच काम करत होतो आम्ही पहिल्या.
काय नाही, दिवस तसेच राहत नाही, चांगलं होणार, काय इश्यू नाही आहे. कारण आता मुलगा व्यवस्थित कमवतो आहे ना, आता काय टेन्शन नाही आहे.
हा. हा. त्याचे वडील गेले तेव्हा तो 10 वर्षाचा होता.
होय का? हां, मग एवढं कष्ट केलं आहे त्या मुलाने, तर तो अजून पुढे जाणार.
हा, तेवढं कष्ट केलं म्हणजे तो बोर्डिंग मध्ये शाळा शिकलाय. लहानाचा मोठा शाळा बोर्डिंग मध्ये शाळा शिकून तिकडं कोल्हापूरलाच होता शाळेला.
हां. होय ना? हां हां हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
ठीक आहे, चालेल. चालेल, होणार, काय टेन्शन घेऊ नका. बरं, आता हे मुलीकडून काय अपेक्षा आहेत?
मुलीकडून काय अपेक्षा नाही आपल्याला. मुलगी आपल्याला घर, आपला घर संसार धरून व्यवस्थित राहणारी, बाकी काय नाही.
बरं.
मुलीकडनं अपेक्षा एवढीच आपली.
ठीक आहे, चालेल. आणि
कारण आजकालची परिस्थिती तशी नाही राहिलेली.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगाल?
9665
9665 52
52 45 36.
45 36.
हा.
ओके, ठीक आहे. हां, मुलाची आई, ओके.
मी मुलाची आई बोलतीये. हम्म.
हां, एक मिनिट. हां. मित्रांनो, या मुलाच्या वडिलांनी जागा घेऊन ठेवलेली आहे. आज ना उद्या ते घर बांधणार आहेत, काही इश्यू नाही. प्रामाणिक पार्टी आहे. काही जे काय आहे ते त्यांनी लपवून ठेवलं नाही. जे जे काय खरं खरं सांगितलं आहे ते आता सध्या भाड्याने राहतात, पण आज ना उद्या ते घर बांधणार. आज ना उद्या कशाला, लवकरात आता बांधतील ते. जर जागा एवढी घेतली तर घर पण बांधतील. फक्त त्यांना तशी साजेशी म्हणजे संसारिक मुलगी जी संसार करू शकते अशी मुलगी कोण असेल आजूबाजूला तर तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. मग गरीब मुलगी असेल तरी चालेल, त्यांना कुठला हुंडा नको आहे का कुठे पैसा अडका नको आहे त्यांच्याकडून. त्याच्यामुळे कसं मुलगी कुठेतरी सुखात राहील. कष्टाळू मुलगी बघा शक्यतो, म्हणजे जेणेकरून ती स्वतः आपलं घर कसं सजवायचं ते ती सजवू शकते. मेहनती मुलगी असेल तर एखाद्याचं घर सोनं करू शकते ती. तर अशी मुलगी जर भेटली या मुलाला तर मला माझ्या जीवनाचं भाग्य होईल आणि तुम्हालासुद्धा आनंद वाटेल. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
हा.